हाय.
हाय ऐका, हॅलो.
हॅलो.
ही घर साफ होणार का? ठीक आहे, ठीक आहे भाई, ठीक आहे. त्यासाठी हा. बघितलं का, बांगडी ठेवून ती ही बनवायला लागली गोल गोल ऍक्टिव्हिटी. बघा पिलू सोनूचं बघून कोपर किती घाण होते, तुम्ही बघू शकता. हे ह्याच व्हिडिओ माझ्या नवऱ्याची मी आजपर्यंत कसलीच साफसफाई का त्यांना कधी मी सुपारीचा तुकडा खाताना बघत नाही. त्या सर्वांना कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन व्लॉगमध्ये. तर चला, आपल्याला आज खूप चांगलं छान छान नवीन व्लॉग, नवीन रूम, नवीन सगळं बघायचं आहे. गायुराणीचा अभ्यास चाललेला आहे, ॲक्टिव्हिटी खूप चाललेली आहे गायुराणीची. तर उभा राहिलेली आहे गायू, अभ्यास करते, काही नाही, खाऊन पिऊन ऐश आहे, तिचं काही टेन्शन नाही. आणि टोपा काढून फेकती बरं का. हाय करतो, गुड मॉर्निंग करो. तर चला सुरुवात करते लवकर. गुड मॉर्निंग. मी पेदे के दे पेदे के दे. मला सगळं कळतं, तिचं ॲक्टिंग येते, त्याचं सगळं आवाज कळतं मला, सगळं येतं. तर चला सुरुवात करते मी आता. आणि ही आपली अं, ही आहे डायनिंग हॉल आहे. तर डायनिंग हॉलमध्ये मी पोचलेली आहे. त्यासाठी झाडू लावते आता नॉर्मल. आपल्याला खूप ह्याच्यातली महाराणी पेन बघितलं का मम्मी? पेन पेन हा गाडी आहे. ह्याच्यातली महाराणी एवढी एवढी सुंदर आणि एवढी सुशिक्षित होती ना, त्याला काय म्हणू मी. हा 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 पेंटचं तर काय नाही, एवढी सुंदर होती ना, बापरे, कोण बोलतच नव्हती, एवढी छान होती. कारण खतरनाक सुंदर होती, त्यामुळे तिला काही काम आलं नाही घरातलं. त्यासाठी हा. बघितलं का, बांगडी ठेवून ती ही बनवायला लागली गोल गोल ऍक्टिव्हिटी. बघा पिलू सोनूचं बघून बघितलं का मम्मी? देखो ना, देखो ना ऍक्टिव्हिटी. चप्पलवर उभं राहिली पप्पांच्या. माझा कॅमेरा पण हे बघा. हा हा घुमा घुमा. मला माहीत पण नाही मम्मी, देखो ना, माझ्या पर्समधनं काढलंय. देखो ना, देखो ना म्हणते मला. मी म्हणलं हे सब धुयाला घेऊन जाते अ, आपल्या. अच्छा. ओ मेरा पिचकडा. हे बघा, एका मिनिटात पेन खतम होऊन जातो, एका मिनिटात. हा हा माझ्या पासवर्ड कोणा बघितलं का? इधर आ जाओ, इधर मैं झाड़ू लगा लेती हूँ. हाँ, इधर आ जाओ. इधर छी छी छी, गंदा है, ये देखो ना, गंदा है ना, क्या करोगे तुम? हाँ, जाओ जाओ. नाही म्हणते, बघितलं का? असं असतं तिचं. तिचं मन आलं तर सगळं ल लसूण काढलेलं आहे. हे बघा, सॉक्स उतरून टाकलं. हे सॉक्स होतं, पॅन्टा छोटी घातली, मोठी काढली. थंडी थंडीची नको म्हणती, टोपा आहे हा. हे दोन सॉक्स घातलेलं नको म्हणती. काय करायचं आता? हम्म? म्हणजे थंडी नाही, आता ऊन आलंय ना, त्यामुळं ठेवते आपली. आता मी काम करते.
ही तर दुसरी ह्या रूम मध्ये गेलोच नाही अजून आम्ही. एवढी करामत झालेली आहे की सर. इकडे ये बाई, इकडे या. चपल्या कुठल्या घालायच्या त्या कळना काय नाही. एवढं कुठं नाही येत आहे काय माहिती एवढं काळे कूळ. आपलं हळूहळू हळू चाललेलं आहे जयचं. एक एक रूम जसं करीन ना माझे कामं येतील तुम्हाला, आणि तुम्ही पण मदत करतायच मला. आहे का नाही? गायू राणी बघतच नाही वाटतं मला. किसरे हाय बी करत नाहीस वे, एवढं लाडाला आलंय वे.
Hi.
Hi hello hello everybody, hi hello करो.
Hi.
हाय ऐका हॅलो. ही घर साफ झालं का नाही गायूची मजाच आहे.
Hello. Hello.
हाय कैसे हो आप, कैसे हो सब?
Hello.
अच्छे हैं आप, अच्छे हो?
Hello. Hello.
हाँ मैं ठीक हूँ, बोलो मैं ठीक हूँ, मैं ठीक हूँ, खाना खा रही हूँ, पढ़ाई कर रही हूँ, ऐसे बोलना है. बघितलं का पढ़ाई कर रही हूँ, ती खाना म्हणली का ती जी खरं असतं ती सांगते. बघितलं पढ़ाई कर रही हूँ, पढ़ाई कर रही हूँ. देखो ना ती बांगडी ठेवून ठेवून. हाँ हाँ देख लिया उन्होंने, देख लिया देख लिया धरा था. हाँ मैंने भी देख लिया. हाँ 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 मैंने देख लिया बेटा. गॅलरी आपली बाहेरची ही तात्पुरतं काढतोय, काय करायचं आता, बाहेरची टाकते. हाँ हाँ ऐसे ही गंदी होती है वो, है का नाही गॅलरीत. ही बघा आपली बाहेरची गॅलरी, सगळं घाणी घाण ठेवलेलं आहे. एका कोपऱ्यात करून येते, परत अजून झाडू येणार आहे आपला. खूप आहे कचरा काढायचा, एक नाही खूप आहे, त्यामुळे ना हम्म एका साईडलाच ठेवते सगळं. हां आयो आयो चला. हां त्याचं ते गाणं आहे का बंद झालं. नो पप्पा, अच्छा नो पप्पा होणार का? ठीक आहे ठीक आहे भाई ठीक आहे. अजून जा लोटून काढलं तरी वाढलं होणार ना? ठीक आहे ओके ओके.
हा रूम आहे ना, तुम्ही ऑलरेडी बघितलेली रूम आहे. तर ही बघू शकता तुम्ही, लई चिकट आहे. ही सगळं आपल्याला पांढरं निघेल का एका टायमात निघेल का हे सांगा. दहा दहा वेळा मी झाडू मारलेला आहे तरी पण तो चिकटपणा काही जाईना झालेला आहे. हो का, ही असं हा असा चिकटपणा आहे खूप, तो जाईल का आता? हे बघा कोपऱ्यातला हे सगळे एकच रूम आपल्याला मला होईना झाले दोन दिवसात एक रूम पण. ही रूम रेडी करायची आपल्याला. ही रूम म्हणजे एका साईडला मी पहिलं तिजोरी ओढू का, म्हणजे काय करू, हा कोपरा येऊ का, थांबा दाखवते. हा कोपरा आता आपण लावायचा आहे. चालू करते. किसोऱ्या, हे किसोऱ्या, एक एक कोपरा केला ना तर आपल्याला कळून जाईल निघतंय का नाही. देवा काय सांगू, कधी पोछाच मारला नाही. बायका म्हणते इथं कधी ती पोछाच मारत नव्हती वाटतं, जी कोण होती ना ती पोछाच लावायची नाही वाटतं. त्यासाठी असं आहे वास येतोय खान हो म्हणून खालचा, त्या जमिनीचा किती दिवसाचा आहे काय माहीत. मी आता चार पाच वेळा लावणार एकाच टाइम गेला बेड शिफ्ट करस करायच्या आधी, म्हणजे दोन वेळा अशीच लावून घेते बिना ह्याचं कशाचं फिनाईलचं, म्हणजे एक हा एक घेते बिना फिनाईलचं, दुसरं घेते फिनाईलचं, परत अजून एक वेळा हात लावते फिनाईलचंच, आहे का नाही. ही बघा, देवा नको रे देवा असं. चला काय नाही, आपलं नशीब ज्याचं त्याला ज्याची इच्छा जशी स्वच्छता ठेवायची आहे ना आपली, आपण कुणाला वाईट बोलून चांगलं नाही. त्याला जसं वाटतं ना जादा करून इकडं कोण साफ करत नाही आपल्यासारखं, कोण झिजून स्वतःचा रूम असला तरी कोण करत नाही. ठीक आहे, तर मी एक तिजोरीला आपल्याला शिफ्ट करायसाठी ह्यो जागा व्यवस्थित करून घेते. ह्याच्यात त्यात पेंट पण आहे, खालचा डाग पण आहे खूप, आणि मी खरबुडीत कपडा घेतलेला आहे. एक आहे.
एका ह्याच्यामध्ये किती काळं पडायला लागले, म्हणजे किती पाणी लागलं आणि विचार करा. हां बापरे, अरे देवा, असं नको रे देवा. तर चला तुम्हाला दाखवण्यापेक्षा नाही थोडा तुम्हाला क्लीन केल्यानंतर दाखवते. मी अशी वाढते खाली पुढं म्हणजे जाते आणि एक तिजोरी बसेल तेवढी जागा चांगली एक बार साफ करून घेते. ठीक आहे, तरी केलेली आहे म्हणायचं तसं. असं हे कशी वाटते एवढीशी जागा केलेली आहे. अजून दोन वेळा फिरवते थांबा. तर सात आठ वेळा पुसून तेवढी जागा साफ केलेली आहे. तिथं ढकलायची तिजोरी. सास फुलते. कामवाल्याला मी लावलं ना, काय नाही लावायला, पण आवडत नाही मला. खरं सांगते, मला कुणाचंच काम आवडत नाही. बाळ बघायला लागले, बघायला. तिजोरी तर लावली खाली, पण खाली बघा तिची घाण खाली खूप आहे. तर रूममधला माणूस किती व्यसनी होता बघा, कितीतरी बिड्या झाल्या त्या बेशिंगमधनं पण काढल्या मी. ह्याच्या कुठल्या बेशिंगमधनं, आपल्या किचनच्या. माझ्या नवऱ्याची मी आजपर्यंत कसलीच साफसफाई का त्यांना कधी मी सुपारीचा तुकडा खाताना बघत नाही. पण बघा ह्या माणसाची करामत बघा, तिजोरीच्या खाली लपवलंय बिडी आहे यो का ह्याच्यातला तंबाखू सगळीकडंच. मी म्हणते काय निघतंय, तर ही बघा काय माणसं नालायक आहेत रे देवा. ही बिडी बघा आता मला न्यावी लागेल झाडून. चाललेली आहे माहिती का माझी. आणि मी एक आयडिया काढलेली आहे, म्हणजे इकडून अर्ध अर्ध तीन चार वेळा मी पुसून काढलेलं आहे तीन चार टायमाला. पण ही बघा, ही पहिले बसून का नाही ब्रश ब्रश घेतला, पाणी लावलं सगळं खाली जमिनीला स्टाईलवर, आणि मग ही मी उपाय केला. म्हणलं हे ना घासून घासून एक बार सुराज द्यायचा आणि परत पुसायचं. मग हे बघा सगळीकडे चिकाट चिकाट झालेलं आहे ना. बिडी खाऊन जी कामगार माणसं आहेत ना त्यांनी लई थुकलेलं आहे, त्यासाठी कामगार माणसाने खूप रूममध्ये थुकलेलं आहे खूप. कसं करायचं माणसाने सांगा बरं. शी लय थकली आता. तर मी हे क्लीन करून तुम्हाला रूमच्या हे दाखवते, स्टाईल्स दाखवते, कारण जागा ठेवायला नाही. स्टँड थांबा. तर चार पाच वेळा पाणी काढले, काळं कुट घासून घासून, तर थोडं क्लीन झाल्यानंतर विमान बघा. तर हे खोलाय पण येईना हातानं, डावा हातानं खोलते. सांडलं तर सांडू द्या तिकडं, कारण हा एक बार वापर करते आणि मग का नाही ह्याचा वापर झाला का नाही पुसून घेऊन आणि रूम एक आपली रेडी म्हणायचं. जसं पण आहे भरपूर टाकले, अर्धी एवढी बाटली टाकली बघा मी, कारण पहिले टाकली असती का एक वेळ ती घाण निघते वे टाकायला. आता घावत पण नव्हती बोटल मला आणि उठा पण येईना, एवढं जीवाला हे होतंय. गायूला द्यायला लागतं ना अधूनमधून थांबवून तुम्हाला बोलत कामं करत. माझ्या राजाला बसवलंय आता, खूप खायला दिलंय चपाती आणि थोडीसं आलू फ्राय बसलंय माझ्या के. तर हे का नाही, हे बघा किती क्लीन पाणी आहे, हे का दिसतंय का नाही, एवढं क्लीन काढलेलं आहे जयनं तुमच्या. तर थांबा फिरवून घेते पुऱ्या रूममध्ये, त्याच रूममध्ये आहे गायू जेवते आता. ठीक आहे, तुम्हाला दाखवते. ही बघा पोछा अजून लावतच आहे मी, सगळं इथूनच उभं राहून दाखवते. ही कोपरा कोपरा बघून घ्या, असं ला शेवटचा पोछा मारून टाकलाय. आणि हे बघा असं क्लीन केलेलं आहे, कोपरं किती घाण होते तुम्ही बघू शकता. हे ज्या ह्याच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आणि हे बघा हे सगळे म्हणजे ह्याच्या खाली पण मारलेलं आहे मी, बेडच्या खाली सगळं एक एक इकडं तिकडं करून करून कंबर घायला आलेली आहे माझी. सोनू पिलू शाळेतून आले तरी माझं होईना झालं आहे. तर ठीक आहे, एवढं मी केलेलं आहे, कसं वाटतं सांगा. फर्स्ट एकाच म्हणजे एकाच दिवसात ही एकच रूम आहे नाही, एवढंच मी साफसफाई केली. तर भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप थकलेली आहे, काळजी नका करू. सोनू पिलू शाळेतून आलेले आहे, त्यांना देते जेवायला. हे बघा सोनू पिलू आले शाळेतून आणि मी सकाळी चहा पेलेली, तेव्हापासून कामं लागले, तेव्हापासून आत्तापर्यंत अडीच वाजले तरी काही नाही, पाणी होट सुकलेलं आहे. गायू राणी जेवाय बसलेली आहे. काळजी घ्या, धन्यवाद. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी नका करू.